अनिल काय काय
दीपकराव या.
काय यंत्रणेत बसतंय?
छत्री उलटी ना इकडं, म्हणून तिकडे घेऊन जातो. वारं इकडून आहे.
काय?
नमस्कार मित्रांनो, आज आपण आहे आमच्या घालवाड या गावात. कोल्हापूर जिल्ह्यामधलं हे शिरोळ तालुक्यातलं एक छोटंसं गाव आहे. आज आपण पावसाचे अपडेट पाहतोय. कृष्णाचं पाणी धीम्या गतीने का होईना पण वाढतंय. आम्ही महापुराच्या सदैव धास्तीमध्ये असतो आणि काही वेळापूर्वी आम्ही राधानगरी क्षेत्रातील आमच्या पै पाहुण्यांशी संवाद साधला, तर त्यांच्याकडून आम्हाला कळाले की राधानगरीचे सगळेचे सगळे सातीचे साती स्वयंचलित दरवाजे सगळे पाच वाजता ओपन झालेत आणि त्यामुळे तिथून सुद्धा विसर्ग मोठ्या संख्येने सुरू आहे. चांदोली धरण सुद्धा ओव्हरफ्लो झालंय आणि त्याच नंतर मला वाटतंय आम्ही कोयना धरण क्षेत्रात राहणाऱ्या आमच्या गावातील काही मंडळींशी सुद्धा बोललो. त्यांच्याकडून आम्हाला असं सांगण्यात आलं की पाच वाजेपर्यंत कोयनेमधून अकरा हजार क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग सुरू होता आणि तो विसर्ग वाढवून सात वाजता एकवीस हजार क्युसेक्स करण्यात येणार आहे. कारण कोयना धरण क्षेत्रात सुद्धा पावसाचा जोर आणखीनच वाढलेला आहे आणि असाच जर जोर राहिला तर रात्रीमध्ये किंवा उद्या सकाळपर्यंत कोयनेमधून अजून जादा विसर्ग सुरू करण्यात येईल असं त्यांच्या कोयना प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे.
म्हटलं तरी म्हटलं तरी बरं वाटतंय.
आणि आमच्यासारख्या नदी काठावरती असणाऱ्या सर्व गावांना हा सतर्कतेचा एक इशारा आहे.
आज आणि उद्या दोन
त्यांनी वेळीच सावध राहायला पाहिजे, कारण पाण्याचा
आता त्यांना तिथं सगळं थांबवला तुझं
चढ जो आहे तो वाढतच आहे आणि रात्रीनंतर कदाचित आणि भरपूर पाणी वाढू शकतंय कृष्णेचं.
आणखीन दोन दिवस रेड अलर्ट.
तसंच सातारा आणि कराड या भागातील आणि कोल्हापूर सांगली जिल्ह्याला पुढील दोन दिवसासाठी रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यांना सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत की त्यांनी गाव सोडून कुठेही जायचं नाही, चोवीस तास गावामध्ये गावासाठी उपलब्ध राहायचं आहे. अशा तऱ्हेने आमच्या गावामध्ये पुराचं नियोजन तर सुरू आहे. मला वाटतं सगळीकडे सुद्धा असंच सुरू असेल. तर सर्वांनी अलर्ट राहा, घाबरायचं काही कारण नाही, पण सतर्क राहा. आपण आता बघतोय आमच्या घालवाडमधील कृष्णाकाठचा हा परिसर, हे घोलेश्वरचं मंदिर आहे आणि त्या मंदिरासमोरील ही वाहणारी आमची कृष्णा नदी आणि याचा आता पाण्याचा चढ इथेपर्यंत आलेला आहे, या मंदिराच्या खालीपर्यंत आलेला आहे. पावसाचा जोर सुद्धा दुपारपासून वाढलेलाच आहे. सकाळी थोडासा कमी होता पण आता पुन्हा जोर वाढलेलाच आहे. हा इकडं आमच्या विठ्ठल मंदिरा शेजारी असा हा आठवडी बाजार भरतो. आज गुरुवार आहे, आठवडी बाजार भरलेला आहे आणि बाजाराला येणाऱ्या महिला भीतीपोटी या नदीचं पाणी कुठंपर्यंत येतंय हे पाहायला आवर्जून इथे येऊन जात आहेत. तिकडे जाऊन येऊया का? तिकडे जाऊन येऊया की चला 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 तिकडे.
चला की.
तर आपण जरा मंदिराच्या पुढे जाऊन आपण पाहणार आहोत पाण्याची काय कंडिशन. जास्त पाणी आलेलं आहे. इकडे ही स्मशानभूमी आहे आणि असा हा आमच्या मंदिरावरती जाण्याचा रस्ता आहे.
अरे पाऊस लय वाढायला लागले.
वाढालाय, पूर येणार काय?
येणार की
काय सांगायला होय काय काय रे?
वाढणार, येणार की. अरे बघा ना की.
बस की रे.
असे विशाल असं कृष्णाचं पात्र पसरलेलं आहे पाणी. समोर जे पलीकडच्या साईडला आहे ते सांगली जिल्हा तो, आणि ते ढवळी गाव आहे. ढवळी गावामध्ये आता पाणी शिरलेलं सुद्धा आहे. आणि या काठावरती असलेली हे आमच्या गावातील गोलेश्वरचं मंदिर.
पाचशे रुपये निम्म्यात गेले वाट लागला आली तिकडे मागे.
लहान मुलांना सुद्धा आपल्या जिल्हाधिकाऱ्यांनी दोन दिवसाची सुट्टी जाहीर केल्या, त्यामुळं मुलं सुद्धा पाण्याचा हा चढ बघण्यासाठी इथे आलेले आहेत नदीच्या काठावरती. कितवीला आहे रे तुम्ही?
नववी.
सुट्टी दिल्या ना? किती दिवस?
दोन दिवस.
असे वेळोवेळी आम्ही तुम्हाला हा कृष्णा नदीच्या पाण्याचा जो काय आढावा आहे तो आम्ही तुम्हाला वेळोवेळी सांगत जाईन.
अरे माझे हात असं भरपूर.
राखून धरला ना.
पाण्याला म्हणावं तसं स्पीड नाही, याचा अर्थ पाणी थोडंसं थांबून वाढत आहे. याला कदाचित पंचगंगा नदीचा हा फुगवटा सुद्धा असेल, त्याचा जो बॅकवॉटर आहे त्यामुळे सुद्धा पाण्याचा स्पीड कमी झालेला असेल. आता सध्या वाडीमध्ये जे पंचगंगेचं पाणी आहे ते पूर्ण दत्त मंदिर सुद्धा तिथं पाण्याखाली गेलेलं आहे. तर बघू येणाऱ्या चोवीस तासात जर पावसाचा जोर असाच राहिला तर कदाचित आम्हा घालवाडवासियांना सुद्धा गावातून बाहेर पडावं लागेल.
आणि पण इथं आलो.
तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला पुन्हा आम्ही अपडेट देत राहू.
वर गेलता आणि खाली आली.
आणि पुन्हा एकदा आमच्या गावातील किंबहुना कृष्णाघाट आपली सोय करायची आहे. धन्यवाद.
आता याले सगळं पाणी बाहेर पडाले आता. आता म्हणजे फुल्ल भरलं ऑटोमॅटिक चालू मध्ये ते सगळं पाणी बघता म्हणला आज आजपासून वाढत जास्त वाढणार म्हणला. आणि जर कळीत जर पाणी पडलं ह्या दोन दिवसात.